लोकसभा निवडणुकीत रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केल्याने राज्यात काँग्रेस पक्षाला अच्छे दिन आलेत. आता आगामी विधानसभा निवडणुकीची तारीख कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं इच्छुक उमेदवारांकडून तिकिटासाठी अर्ज मागवलेत. विशेष म्हणजे महाविकास आघाडीत असल्यानं काँग्रेस साधारण शंभर जागा लढवेल असं बोललं जात आहे. आता तब्बल सोळाशे अठ्ठ्याऐंशी इच्छुक उमेदवारांनी यासाठी अर्ज केले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची बैठक पार पडली. पाच तासापासून ही बैठक सुरू होती आणि या बैठकीला काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते उपस्थित होते. यावेळी नवरात्रीच्या पहिल्याच आठवड्यात जागा वाटप जाहीर होईल अशी चर्चा झाल्याचं कळतं. तसंच आज आणि उद्या देखील यासंदर्भात मॅरेथॉन बैठक होणार आहे. दरम्यान मविआच्या या तयारीत काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांचे अर्ज काँग्रेसनं मागवलेत. तसेच या अर्जावर कारवाई करण्यासाठी आणि इच्छुकांच्या मुलाखती घेण्याची तयारी देखील काँग्रेसनं पूर्ण केली आहे. या संदर्भातील एक यादीच काँग्रेसकडून जाहीर करण्यात आली आणि यामध्ये महाराष्ट्रातील पाचही रिजनमधील मुलाखती घेणाऱ्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांच्या नावांचा समावेश आहे. त्यानुसार उद्यापासून अर्थात एक ऑक्टोबरपासून काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडणार आहेत. उमेदवारांच्या मुलाखतीसाठी काँग्रेसनं नेत्यांवर जबाबदारी सोपवली आहे. एक ते आठ ऑक्टोबरपर्यंत नेते त्यांना ठरवून दिलेल्या जिल्ह्यात जाऊन मुलाखती घेणार आहेत. तसंच मुलाखती पार पडल्यानंतर हे नेते दहा ऑक्टोबरपर्यंत आपला गुप्त अहवाल प्रदेश काँग्रेसकडे सुपूर्द करतील. सोळाशे अठ्ठ्याऐंशी इच्छुकांनी मागितली उमेदवारी. आगामी विधानसभा निवडणुकीत सोळाशे अठ्ठ्याऐंशी इच्छुक उमेदवारांनी अर्ज केलेत. या इच्छुकांच्या मुलाखतीची जबाबदारी पृथ्वीराज चव्हाण, नसीम खान, चंद्रकांत हंडोरे, प्रणिती शिंदे, सतेज उर्फ बंटी पाटील, अमित देशमुख, नितीन राऊत, यशोमती ठाकूर, विश्वजित कदम, वसंत पुरके, नाना गावंडे या नेत्यांवर सोपवण्यात आली आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.